गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठीचा मुद्दा गाजतोय आणि आज जो मराठी हिंदी सक्तीचा जो जी आर होता तो रद्द झाल्यानंतर आज ठाकरे बंधू एकत्र आले आणि आज विजयी सभा पार पडली. या विजयी सभेनंतर राज्याच्या कानाकोपऱ्यातून विविध पक्षांच्या संघटनांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या युतीकडे तुम्ही कसं, हे जे एकत्रीकरण झालंय याच्याबद्दल वंचित बहुजन आघाडीची प्रतिक्रिया काय?
मराठी भाषेच्या संदर्भात आपण विचारत असाल तर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्याच आदेशाने आमच्या प्रदेशच्या उपाध्यक्ष आदरणीय दिशा पिंकी शेख ह्या मराठीच्या त्या कार्यक्रमासाठी गेल्या होत्या. मराठी भाषा ही असावी, हिंदी सक्तीची असू नये, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहेच. आता तुम्ही जो काही प्रश्न विचारला ठाकरे दोन्ही भावंडांचा, पारिवारिकदृष्ट्या कौटुंबिकदृष्ट्या दोघं भावंड एकत्र आले असतील तर ह्याला काय आमच्या शुभेच्छाच असतील. परंतु मुख्य प्रश्न हा आहे राजकीयदृष्ट्या की मुंबई महानगरपालिकेमध्ये तुमची वीस ते पंचवीस वर्ष सत्ता होती, तेव्हा मात्र तुम्ही मुंबईमधले जे काही मराठी कॉन्ट्रॅक्टर आहेत, मराठी ठेकेदार आहेत, त्या मराठी ठेकेदारांचं भलं न करता मराठीच्या व्यतिरिक्त इतरच ठेकेदारांचं तुम्ही भलं केलेलं आहे, याचा सुद्धा मागोवा तुम्ही घेतला पाहिजे. शुभेच्छा देताना पुढच्या काळामध्ये मराठी ठेकेदारांना तुम्ही तिथं सबल करावं, ह्याच तुम्हाला आमच्या शुभेच्छा असतील. आणि त्यांच्या त्या एकत्र येण्याचं ते मुंबईमध्ये एकत्र आलेले आहेत, परंतु मला पुण्याचा मी वंचित बहुजन आघाडीचा अध्यक्ष या नात्याने सांगतो, पुणे शहरामध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये ह्या एकत्र येण्याचा पुणे शहरामध्ये तरी काही फारसा परिणाम होणार नाही असं मला वाटतं.
आता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांचा उल्लेख केला, हे सगळं जे राजकारण घडतंय तर हे महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर हे सगळं सुरू आहे.
नाही नाही काय होतंय की राजकारणामध्ये आपण असं म्हणतोय कोणी कोणाचं कायम शत्रू नाही किंवा कोणी कोणाचं कायम मित्र नाही, परंतु घरगुतीदृष्ट्या जर तुम्ही एकत्र आला असेल तर वेल अँड गुड, परंतु तुम्ही एकत्र आलात पण तुमच्या कार्यकर्त्यांच्या मनातला जे काही एकामेकाविषयी राग आहेत त्याचं तुम्ही काही समीकरण जुळवलंय का? ते जुळवलं नाही, तुम्ही एकत्र आले, कार्यकर्त्यांचं काय? तर याच्यावर काही टिप्पणी मला करायची सुद्धा नाही आहे. परंतु मी असं म्हणेल की वंचित बहुजन आघाडी छोट्या छोट्या समुदायाला ज्या पद्धतीने नेतृत्व देण्याचा प्रयत्न करते त्या पद्धतीने मुंबईमध्ये सुद्धा मराठी माणसांना तुम्ही प्रतिनिधित्व देत नाहीत किंवा त्यांना ठेकेदारी तुम्ही देत नाही आहात, दुसऱ्याच ठेकेदारांना देताय, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित असणारच आहे. त्या प्रश्नाची उकल केल्याशिवाय ते दोघं एकत्र येण्याचा फायदा मला वाटतं काही दिसून येणार नाही.
तर तुम्ही पुण्याचे शहराध्यक्ष आहात. पुण्यामध्ये महायुती आहे एका बाजूला, एका बाजूला महाविकास आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला आता हे नवीन समीकरण तयार होते आणि या सगळ्याच्या पलीकडे वंचित बहुजन आघाडी आहे. हे सगळी समीकरणं कशी असणार आहेत आगामी काळामध्ये?
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी आणि आत्ता तीन दिवसापूर्वी आमच्या नेत्या आदरणीय अंजलीताई आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलं होतं की बी जे पी सोडून इतर दुसऱ्या पक्षांसोबत युती होऊ शकते आणि बी जे पीच्या सोबत जे काही दुसरे पक्ष जाणार आहेत त्यांच्यासोबत युती नसणार आहे. बी जे पी आणि बी जे पी सोबत जाणाऱ्या इतर पक्षांच्या सोबत युती करण्याच्या संदर्भामध्ये स्थानिक नेतृत्वाला जे काही अधिकार दिलेले आहेत त्या पद्धतीने ते चालू आहेत. पुणे शहरामधल्या ज्या काही आंबेडकराईट पार्टीज आहेत त्या आंबेडकराईट पार्टीसोबत आम्ही चर्चा करतो आहे, ते सुद्धा आमच्यासोबत यायला तयार आहेत. आणि मग आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जो काही आदेश देतील पुणे शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी तो आदेश आम्हाला शिरसावंद्य असेल, त्या पद्धतीने आम्ही पुणे शहरामध्ये निवडणुका लढू.
मग बाळासाहेबांनी काही भूमिका घेतल्या होत्या, विरोधी पक्षांसोबत समन्वयाची भूमिका घेतली होती, परंतु विरोधी पक्षानं कशा पद्धतीनं वागणूक दिली हे तुम्ही जाणता. तरी तुम्हाला अजून अपेक्षा आहे की अजूनही अशा पद्धतीनं युत्या स्थानिक लेवललाही होऊ शकतात?
नाही, बाळासाहेब आंबेडकरांनी दोन हजार एकोणीसची लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल त्याच्यानंतरही तो प्रयत्न कायमच केलेला आहे. परंतु यांनी बाकीचे पक्ष काय करतात की मीडियामध्ये वेगळी भूमिका मांडायची आणि मीडिया संपल्यानंतर लोकांमध्ये वेगळी भूमिका मांडायची, ह्या संदिग्ध भूमिका त्यांच्या असतात. परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी प्रामाणिकपणे तो प्रयत्न केलेला आहे, परंतु यांनी युतीसाठी ते काही होऊ दिलेलं नाही. तरीही बाळासाहेब आंबेडकर आजही अत्यंत आशावादी आहेत. म्हणून बाळासाहेब कायम सांगतात की बीजेपी आणि बीजेपी सोबत असलेल्या पक्षांसोबतची युती सोडून इतर पक्षांसोबत युती होऊ शकते. अशा प्रकारचे ग्रीन सिग्नल आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सगळ्या पत्रकार महोदयांना संपूर्ण महाराष्ट्रभर ते दिलेले आहेत. बाळासाहेबांनी दिलेला आदेश हा आम्हाला शिरसावंद्य असेल, त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुणे शहरामध्ये निवडणुका लढू.
मा- मुंबई महानगरपालिका गेली अनेक वर्ष ठाकरेंच्या किंवा शिवसेनेच्या ताब्यात आहे. मात्र मुंबईमध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. भूमिपुत्रांचं स्थलांतरण असू द्यात, नोकरीचा विषय असू द्यात, पाण्याचा प्रश्न आहे, शिवाय सांडपाणी, पावसाचं पाणी, असे बरेच प्रश्न आहेत जे आजपर्यंत सोडवत आले नाहीत. हे का झाले?
नाही, आता हे बघा, आपण तेच बघतो आहोत की मुंबईमधले प्रश्न सोडवण्यात आलेले नाहीच आहेत, ते काय वास्तविकच आहे, ते वास्तव्य आहे. आणि ते वास्तवासोबतच आपण मुंबईचे जे मराठी माणसं राहतात तिथं त्यांचे बिल्डर क-, ते, ते बिल्डरसुद्धा कमी आहेत किंवा ते कॉन्ट्रॅक्टरसुद्धा कमी आहेत. तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची यादी काढा, बिल्डर लोकांची यादी काढा, नॉन महाराष्ट्रीयन लोक, नॉन मराठी लोक जास्त आहेत त्या ठिकाणी. मग याच्यावर शिवसेनेने काय केलं आतापर्यंत ते मात्र शिवसेना मानत नाही आहे. त्यामुळे याच्यावरती आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा बोललेले आहेत साहेब, जे साहेबांनी जी भूमिका मांडलेली आहे तीच आमची भूमिका असणार आहे की मराठी माणसांना तिथं मोठं केलं पाहिजे, हे मात्र, अ, आपल्याला ते स्पष्टपणे सांगावं लागेल.
तर वंचित बहुजन आघाडीची आपण प्रतिक्रिया पाहिलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मुंबईमध्ये जे काही मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून कामं निघतात तर त्या ठिकाणी मराठी ठेकेदार असायला हवेत. कौटुंबिकदृष्ट्या जर ठाकरे परिवार एकत्र आला असेल तर ते शुभेच्छाच आहे, मात्र कार्यकर्ते खरंच मनाने एकत्र आलेले आहेत का हे कुठंतरी पाहण्याची त्यांनी त्यांना प्रश्न विचारलेला आहे. तो तसं इथंच थांबूया. धन्यवाद.